पोरांच्यासाठी, सुधीरसाठी मी बनवलेला आहे फिश फ्राय. आता चारायचं आहे हर्षूला आणि प्रिशूला. जेवण पण तयार आहे. फिश करी बनवली आणि कुकरला भात लावलाय. ऐकलं काय? कांदा कापा, कांदा आणि लिंबू. इकडे थोडे माझे शिल्लक आहेत, हे संध्याकाळी फ्राय करून पोरांना खायला देईन. आणि प्रिशू आलेली मला शेंगदाणा देऊन, आणि तेव्हा मी बनवत होते मासा फ्राय आणि तिच्या डोळ्याला माझ्या चटणीचं हाताचं काहीतरी उडलं तिच्या डोळ्यात. तर संध्याकाळचे साडेदहा वाजलेत आणि सुधीर ऑफिसनं आलेत बरोबर पावणे दहा वाजता आणि मी काही स्वयंपाक नाही केलेला, तर माझं डोकं दुखायला लागलं आहे आणि मला थोडं अस्वस्थ झाल्यासारखं वाटलं, त्यामुळे मी आता जेवणार पण नाही आहे. जेवण सकाळचं शिल्लक आहे, मासा बनवला होता, मासा शिल्लक आहे, भात पण शिल्लक आहे. तर म्हटलं त्या दोघांना पण मासा चारा, कारण मासा भरपूर शिल्लक होता. आणि तर ते दोघंजणं आरशू आणि प्रिशू मासा खातात, मी दाखवते. प्रिशू काय खाते?
मासा खाते.
मासा खाते. आणि तुझा मोबाईल बंद होणार नाही? अरे किती ना ओरडून अक्षरशः माझा घसा दुखायला लागलाय. दिवसभर मी याला ओरडत असते. आधी माझा ऐकायचा, आता हल्ली याला काय झालंय माहीत नाही, बिलकुल पण ऐकत नाही, काय नाही.
मम्मा, मी आत्ताच घेतलं.
एक गोष्ट याला हजार वेळा सांगायला लागत आहे आजकाल. ह्याच्यावरती आता मला काही काहीतरी आता मला काहीतरी ह्याच्यावर तोडगा काढला पाहिजे.
मम्मा, मी आत्ताच घेतलं.
आता तुला शिस्त आता ना लागतच नाहीये, सांगून पण लागत नाहीये. काय तर केलं पाहिजे आता तुझ्या बाबतीत वेगळी गोष्ट असं वाटायला लागले मला आता. मन्या व्यवस्थित बसायचं जेवताना, मांडी घालून बस, मांडी घाल. हां, गुड गर्ल. तुझा मोबाईल बंद होणार आहे, तुम्हाला बोलायचं नाहीये त्याला काय.
मी बोलून बोलून थकलोय आता.
मोबाईल ठेव. चांगलं वाटतंय असं ओरडल्यावर, प्रेमाने सांगितलेलं कळत नाही. ओरडायला मला नाही आवडत सारखं सारखं, तरी पण तुला ओरडावं लागत आहे आजकाल.
म्याव लाव तिला, म्याव लावून दे.
बाकीचं काही बघत नाही, नुसतं आजकाल नुसतं गेम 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 खेळायचं सुचत आहे फक्त त्याला. त्याच्यावर काहीतरी काहीतरी केलं पाहिजे बंदोबस्त मला आता लवकरच. मन्या नीट बस मांडी घालून.
काय लाव?
आणि आजपासून माझी हाऊस हेल्पर येत आहे कामाला, जवळजवळ बारा तेरा दिवसाच्या तिच्या सुट्टीनंतर. त्यामुळे आज मला खूप चांगलं रिलॅक्स वाटायला लागलं आहे. रिलॅक्स वाटत आहे पण तब्येत माझी बिघडली आहे थोडी, त्यामुळं मला थोडं थोडं वीकनेस टाईप वाटायला लागलं.
तर साडेदहा वाजलेत आणि मी बसले आता निवांत एकटी शांत अशी, कारण सुधीर चारवत आता दोघांना. तर थोडं रिलॅक्स वाटायला लागलं. असं शांत बसलं की दिवसभर ते दोघं माझ्या मागे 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 असतात. सकाळी सुधीर नऊला जातात, संध्याकाळी सुधीरला यायला नऊ, कधी कधी साडेनऊ असतात. आज सुधीरला पावणे दहा वाजलेत यायला ऑफिसमधून. त्यांच्या ऑफिसमध्ये खूप काम वाढलेलं आहे, कामाचं खूप प्रेशर पण आहे, त्यामुळे त्यांना आता हल्ली रोजच वेळ होतो यायला. आणि मी रोज व्लॉग बनवते, म्हणजे रोज म्हणजे एक तारखेपासून तरी मी बनवत आहे. एक तारखेला बनवलं, दोन तारखेला बनवलं आणि आज तीन तारीख आहे. <coughs> तर रोज मी व्लॉग बनवते. मी असं ठरवलं की जेवढं पण शूट होईल तेवढं मी म्हणजे अपलोड करेन यूट्यूबला. भलेही तीन मिनटाचा व्हिडिओ बनवू दे, चार मिनटाचा व्हिडिओ बनवू दे, मी तो अपलोड करेन रोजच्या रोज. कन्सिस्टन्सी ठेवेन, कारण खूप वर्ष झालं मला व्लॉगिंग आवडतं आहे, पण ना मी अशी कन्सिस्टन्सी ठेवत नाही. मी खूप सारखे चॅनल बनवते, त्याच्यावरती थोडेफार व्हिडिओ अपलोड करते आणि परत मग त्याच्यानंतर कन्सिस्टन्सी राहत नाही आणि मग ते चॅनल सोडून देते, परत दुसरं बनवते, परत थोडे थोडे दिवस म्हणजे त्याच्यावरती व्हिडिओज बनवते, परत आणि ते चॅनल मी सोडून देते. म्हणजे असं खूप वेळ झाला आहे. पण आता पण वाटत होतं की परत आणि एक तारखेपासून म्हणजे नवीन चॅनल काढावं नवीन वर्षाचं, पण नाही, ती चूक आता मी परत करणार नाही सारखे सारखे चॅनल बनवायचं. काही असेल तर मी ह्या चॅनलवरतीच अपलोड करणार आहे व्हिडिओज वगैरे. आणि मला म्हणजे व्हिडिओ बनवायला आधीपासूनच आवडतात, जेव्हापासून म्हणजे मी कॉलेजला होते तेव्हापासून. म्हणजे असे छोटे छोटे स्मॉल स्मॉल जे क्षण असतात ते असे कॅप्चर करायला आवडतात मला. हे व्लॉग वगैरे तेव्हा असं काही मला माहीत नव्हतं. आणि माझं आता असं आहे की जेवढं पण होईल तेवढं शूट करायचं आणि अपलोड करायचं. आणि माझे सगळे व्हिडिओज <coughs> रॉ असतात. मी काय असं ठरवत नाही की हे कॅप्चर करा, कॅप्चर म्हणजे असं ठरवून वगैरे की आजचा व्लॉग असं असं शूट करायचं आणि म्हणजे असं असं प्लॅनिंग करून मी व्लॉग बनवत नाही आहे आणि मला बनवायचं पण नाही आहे. म्हणजे बनवेन एखादा चांगला कंटेंट जेव्हा क्रिएट करायचा असेल मला तेव्हा म्हणजे हां तसं मी बनवू शकते. पण हे जे फॅमिली व्लॉग आहे ते मला असं नॅचरलच बनवायला आवडतं. म्हणजे जे रॉ मुमेंट्स आहेत ते सगळे मी असे कॅप्चर करते. मला जे काही वाटतं, म्हणजे काय चाललं आहे दिवसात माझ्या, हे सगळं मला मी असं रॉच कॅप्चर करते आणि आहे तसंच मी अपलोड करणार आहे, थोडंफार त्याच्यामध्ये एडिटिंग करून. <clears throat> तर आता तीन आजचा तिसरा दिवस आहे आणि आज पण मला असं वाटत होतं की आज आता ब्लॉग काही बनणार नाही, पण मी थोडं थोडं कॅप्चर केलं आणि फायनली आता वाजलेत रात्रीचे पावणे अकरा वाजलेत. आता पावणे अकरा अकरा वाजले असतील आता. तर म्हटलं की नाही, कन्सिस्टन्सी ठेवायची म्हणजे ठेवायचीच आणि ब्लॉग अपलोड करायचा म्हणजे करायचाच.
मग थोडेफार काही क्लिप्स वगैरे बनवलेत मी, त्या आता मी एडिट वगैरे करेन आणि मग अपलोड करीन ब्लॉग. कन्सिस्टन्सी नाही राहिली की असं होतं आहे की मग गॅप पडला ना मध्ये चार पाच दिवसाचा की असं वाटतं की मग राहू दे बनवायचं, पण खूप आळसपणा येतो आणि मग त्याच्यामध्ये ती लिंक जी असते ना ती तुटली की मग परत परत ते कंटिन्यू करण्याची आपली इच्छा नाही राहत. त्यासाठी मी असं ठरवलं आहे, भले व्ह्यूज आले नाही आले काही फरक नाही पडत. मी म्हणजे ॲज अ मेमरी, फॅमिली मेमरीजसाठी हे सगळं मी बनवते आहे, त्यामुळं मी जास्त काही विचार नाही करत किंवा जास्त असं प्रेशर वगैरे घेत नाही आहे. आजपासून माझी हाऊस हेल्पर यायला लागली, त्यामुळं खूप मला रिलॅक्स वाटायला लागलं आहे, कारण पूर्ण अंगणात इतका पाला झाला होता आणि ते मला पॉसिबलच होत नव्हतं झाडू मारायचं. तर फायनली आज अंगण एकदम अंगण एकदम सगळं चकचकीत झालेलं आहे आणि आज घर पण बऱ्यापैकी क्लीन आहे. बऱ्यापैकी म्हणजे एटी पर्सेंट तर क्लीन आहे, आज जास्त पसारा नाही आहे. आणि उद्या आहे आरशूच्या स्कूलमध्ये पॅरेंट मीटिंग, तर तिकडे पण जायचं आहे, पण जाईन की नाही माहिती नाही, कारण उद्या अजून एक काम करायचं आहे. टाईप फोर क्वार्टर मिळालेली आहे, त्याचे ऑप्शन्स निघले होते, तर तिथे अप्लाय करायचं आहे आम्हाला. त्यासाठी मला ती क्वार्टर जाऊन बघायची आहे. क्वार्टर मी बघितलेली आहे, पण मला म्हणजे कोणत्या क्वार्टर नंबर कोणती क्वार्टर नंबर घ्यायची हे मला बघण्यासाठी जायचं आहे. आणि मला खूप वरची क्वार्टर पाहिजे, म्हणजे टॉप फ्लोअरची, आठव्या फ्लोअरची मला क्वार्टर पाहिजे आहे. आणि म्हणजे जिथे जास्त सनलाईट येईल आणि व्ह्यू पण चांगला येईल अशी मी क्वार्टर सिलेक्ट करणार आहे. आणि कधी असं तिकडे त्या नवीन क्वार्टरमध्ये शिफ्ट होईन असं झालेलं आहे, कारण ह्या क्वार्टरमध्ये ना क्वार्टर खूप चांगली आहे, छान अंगण आहे, ग्राउंड फ्लोअरची आमची क्वार्टर आहे, टू बी एच के, तर चांगली आहे क्वार्टर, असं काही हे नाही. पण इथे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. हजार लिटरची टाकी आहे पण ती पाचशे लिटर पण नाही भरत, त्यामुळे पाण्याचं खूप प्रॉब्लेम व्हायला लागला इथे आणि मला पाणी खूप लागतं आहे. तर एवढ्या कारणासाठी म्हणजे ही क्वार्टर मला नाही आवडत आहे. आणि ती क्वार्टर मोठी आहे, three B H K quarter आहे, थ्री म्हणजे फोर बी एच के म्हणू शकतो आहे आपण, कारण तिकडे स्टोर रूमसारखी अजून एक रूम पण दिलेली आहे. तर खूप मोठी अशी क्वार्टर आहे आणि बाहेरचा जो कॅम्पस आहे त्या क्वार्टरचा आजूबाजूचा परिसर तो पण खूप चांगला आहे. तर उद्या आम्हाला तिकडे जायचं आहे आणि रविवार आहे उद्या, तर बाकीची पण खूप सगळी कामं आहेत, घरातली साफसफाई आणि आहेत अशी किरकोळ छोटी मोठी कामं ती करायची आहेत. तर आजचा हा छोटासा ब्लॉग आहे, हा मी आता इथेच संपवते आणि मी अशी आशा करते की मी कंटिन्यू करेन ब्लॉगिंग, न चुकता रोज मी ब्लॉग बनवेन. तर त्याच्यामध्ये अजिबात गॅप पडायला नको असं मला वाटतं आणि मी प्रयत्न करेन की रोज मी ब्लॉग बनवेनच, जसं मला जमेल, जसं शक्य होईल, छोटा मोठा का होईना, चार मिनटाचा असेल तर चार मिनटाचा तर मी रोज व्हिडिओ बनवेनच. तर चला आजचा ब्लॉग हा इथेच एंड करते, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, good night.